बघा शेतकरी बांधवांनो, आपलं गहू पीक आहे बघा, याचं कमी जास्त शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. तर मित्रांनो, काय झालेलं आहे, आपली गहू पीक आहे बघा, आणि गहू पिकामध्ये ते पण सांगतो काय झालं, आणि तुमच्या पिकामध्ये गहू पिकामध्ये सुद्धा असं झालेलं आहे की नक्की कमेंटद्वारे करून कळवा, म्हणजे <clears throat> नुकसान होणार नाही तुमची पण आणि माझी पण होणार नाही. तर काय झालं, <clears throat> गहू पीक कसं सारखा पाहिजे ना, सारखा प्लॉट पाहिजे ना. तुम्ही आपला गहू पीक बघितला आधी तर याचा सारखा प्लॉट नाही आहे. याचं काय झालं आहे, डायरेक्ट लहान मोठी उंची झालेली आहे, काही तर डायरेक्ट वरती गेला, काही खाली गेला. मग याच्यामध्ये नुकसान काय होते ते सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगून देतो. याच्यामध्ये नुकसान काय होते बघा, की आता हे गहू लहान मोठा झालेला आहे, याच्यामधले आता हे लहान जो मोठा गहू आहे याच्यामध्ये एक सुद्धा दाणा नाही आहे आणि तो लवकर वाळून जातो बघा. आणि <clears throat> ह्या जो वल्लाचे तर तो जो दाणा नसायचा आधीच वाळून जातो आणि त्याच्यात नुसतं झिण्या निघत्या उपनेरमधून, झिण्या निघणारे उपनेरमधून, काहून की ते काही बियाणामध्ये खराब म्हणा, नाहीतर काही <clears throat> शेतीद्वारे खराब म्हणा, असं असं हो कसं का लागतं काय माहीत, कसं होऊ लागलेलं आहे. तुम्ही सुद्धा कमेंटद्वारे करून सांगा की तुमचंसुद्धा गावा फ्लॅटमध्ये असं झालेलं आहे का. प्रत्येक शेतकऱ्याच्या ह्या गावा फ्लॅटमध्ये असं झालेलं आहे आणि हे नुकसान करतं बरं बघा. याच्यातले पन्नास टक्के दाणे वरती गेलेले असते आणि पन्नास टक्के दाणे चांगले असते, असं मा आमचं शेतामध्ये झालेलं आहे, बघू शकतात तुम्ही. आता हे बघा, याचा काही दाणा खाली आहे, याचा दाणा काही वर आहे, याचा दाणा काही खाली आहे, वर आहे, खाली आहे, वर आहे. मग यांना काय होतं, तुमचं जे शेतातील <clears throat> जे पीक आहे गव्हाचं, यांना उत्पादन कमी होतं. म्हणजे उत्पादन कसं कमी होतं की जो लहान मोठा आहे, आता हे लहान याच्यातलं मोठं दाणा याच्यामध्ये अजिबात काही राहणार नाही. उपनेरमधून नुसते उपनेर आणि ते काही मळ आपलं काढण्यासाठी मशीन येतं, त्याच्यात सुद्धा मशीनमध्ये सुद्धा नुसतं भुगा येतो आणि मळणी यंत्रसुद्धा भुगा येतो, त्याच्यामुळे त्याचे दाणेसुद्धा राहत नाही आणि काहीच नाही. हे ह्याच्यामुळे बियाणामध्ये खराब असं असू शकतो बा असं म्हणण्यात आलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या <clears throat> गहू पिकामध्ये ही गलती आहे का नक्की कमेंटद्वारे करून कळवा की सारखा गहू जर असला तर सारखं उत्पादन होतं आणि लहान मोठा गहू असला ती लोकं म्हणत असतात, तुम्हाला माहीतच आहे बियाणामध्ये खराब आहे बा, असं खराब आहे, तसे खराब आहे असं म्हणत असतात. असंच आमच्या गावाचं पण झालेलं आहे, बघू शकतात लहान मोठा गहू आहे आणि याच्यामध्ये उत्पादन असं काही वाटत नाही वाढेल म्हणून की याच्यामध्ये टुशा. आताच जर बघितलं तर याच्यामध्ये एक सुद्धा दाणा नाही आहे आणि सगळं वाळून चाललेलं आहे. बघा, असं सुद्धा तुमच्या गावामध्ये झालं आहे का नक्की कमेंटद्वारे कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी.